मी महारुद्र तिकुंडे, माहिती अधिकार. आज वर्ल्ड हेरिटेज कासच्या जो रस्ता आहे, जो बामणोलीकडं आणि तलावाच्या बाजूने जातो, या ठिकाणचा जो सर्वजण अर्धा ते 1 किलोमीटरचा रस्ता आहे तो अनेक वर्षापासून दुर्लक्षित राहिलेला आहे आणि आजूबाजूचे रस्ते चांगल्या दर्जाचे केलेले असताना हा रस्ता दुर्लक्षित ठेवण्यामागचं गौडबंगाल अद्याप कळलेलं नाही आहे. सातारा जिल्हा PWD असेल, जावली PWD असेल, हे ह्या ठेकेदाराला कोणत्या कारणासाठी पाठीशी घालत आहेत आणि संबंधित रस्ता हा खराब असल्याकारणाने पर्यटक त्या दिशेने जाताना कुचावत आहे, त्यांच्या वाहनाचं नुकसान होत आहे, पर्यटकाला त्रास होतो. ही बाब सर्वसामान्य नागरिक म्हणून माझ्या निदर्शनास येत असताना मग जिल्हा प्रशासनाच्या निदर्शनास काय येत नाही, PWDच्या निदर्शनास काय येत नाही? तर यामागचं जे गौडबंगाल आहे ते त्वरित PWDनं दूर करावं आणि सदरचा रस्ता त्वरित चालू करावा. अन्यथा सर्वसामान्य समाजाच्या वतीने, पर्यटकांच्या वतीने, नागरिकांच्या वतीने आणि सातारा जिल्हावासियांच्या वतीने त्या ठिकाणी एक आंदोलन करण्यात येईल आणि सदर आंदोलनाच्या बाबतीत जर प्रशासन दुर्लक्षित राहिलं तर त्या ठिकाणी जे माती धुरळा उडत आहे तर या ठिकाणची माती धुरळा घेऊन संबंधित PWD अधिकाऱ्याच्या टेबलवर टाकण्याचा निषेध करण्यात येईल. त्यामुळे सातारा जिल्हा प्रशासन PWD यांना माझी विनंती आहे की सदर रस्त्याच्या बाबतीत आपण त्वरित जागृत होऊन सदरचा रस्ता दुरुस्त करण्यात यावा आणि पर्यटकांना तो मार्ग खुला करण्यात यावा. माननीय सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय शिवेंद्रसिंह राजे भोसले आत्ता सध्या सातारा जिल्ह्याचे नव्हे तर राज्याचे आहेत, त्यांनीसुद्धा आपल्या मतदारसंघातील या रस्त्याकडं संबंधित अधिकाऱ्याची चौकशी करावी आणि या रस्ता दुरुस्त होईल याची दक्षता घ्यावी ही विनंती राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जागतिक वारसा स्थळ असणारे कास पठार, या कास पठारावरती मागील 2 वर्षांपूर्वी विविध विकास कामांसाठी कोट्यवधी निधी मंजूर करण्यात आला होता. या कोट्यवधी निधीमध्ये विविध विकास कामे देखील या ठिकाणी करण्यात आली, परंतु कास पठारापासून ते कास तलावापर्यंत जो जाणारा 1 किलोमीटरचा मार्ग आहे तो या विकासापासून वंचित राहिलेला आहे. या रस्त्यावरती मोठे खड्ड्याचे साम्राज्य तयार झाले आपल्याला पाहायला मिळतं. याच्यामुळे स्थानिक नागरिक, व्यावसायिक तसेच येण्या जाणारे पर्यटक आहेत त्यांना याचा नाहक त्रास आहे तो होत आहे. या संदर्भात आपण वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता त्यांनी आपल्यासोबत बोलत असताना माझ्याकडे अपुरी माहिती आहे आणि त्याच्यामुळे मी कॅमेऱ्यासमोर बोलू शकत नाही अशी प्रतिक्रिया आहे ती त्यांनी दिलेली आपल्याला पाहायला मिळाली. ओमकार सोनाले, NavaRashtra marathi, Satara.